कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजल्यापासून सर्वच नगरसेवक पदाचे उमेदवार प्रचार कार्यात आपली धूम दाखवत आहेत. प्रभाग क्रमांक 11 ड चे जनसुराज्य शक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार कुणाल शिंदे यांनी देखील प्रचारात आघाडी घेत जनतेचा विश्वास संपादन केला आहे. त्यांना जनतेमधून मोठा पाठिंबा, मोठा प्रतिसाद असल्याचं पाहायला मिळत आहे.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या 11 क्रमांक प्रभाग क्रमांक 11 ड चे उमेदवार, जनसुराज्य शक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार कुणाल शिंदे आपल्यासोबत आहेत. प्रचारात अत्यंत आघाडी घेतली आहे, आपल्यासोबतच आहेत ते. काय सांगाल कुणालजी, प्रचारात एकदम आघाडी घेतली आहे?
खरं तर गेले 1.5 ते 2 महिने महानगरपालिकेची ऋणाधमळी वाजलेली आहे. तेव्हापासून मी या प्रभागामध्ये 4चा वॉर्ड, पूर्वी 1चा एक सिंगल होता, पण आता 4चा वॉर्ड झाल्यामुळं गेले 1.5 महिना, 2 ते 2 महिने अहोरात्र माझ्यासाठी काम करणाऱ्या माझ्या सर्व माता बंधू भगिनी आज या ठिकाणी आलेल्या आहेत. सर्वप्रथम सांगायला आवडेल की बाबा आज महाराष्ट्रात प्रचारामध्ये काम करत असताना भाड्यानं माणसे आणली जातात, पण माझ्या प्रचारामध्ये इथं कोणीही भाड्याचं नाही. माझ्यासाठी जीवापाड प्रेम करणारे माझ्या माता बंधू भगिनी आहेत, यांच्या आशीर्वादानं मी या निवडणुकीला सामोरं जात आहे आणि ही निवडणूक मी ह्यांच्या विश्वासावर जिंकणार आहे, हे माझं ठाम मत आहे.
15 तारीखला निवडणूक होऊ घातली आहे. कोल्हापूरच्या जनतेला तुमच्या वार्डला काय सांगाल?
मी खरोखरच माझ्या सर्व माता बंधू भगिनी मतदार राजांना, ज्येष्ठ बांधवांना सांगेन की आजचं जर राजकारण बघितलं तर हे वेगळ्या पातळीवर चाललेलं आहे. माझ्यासारख्या तरुणाला तुम्ही संधी द्या आणि या संधीचं मी सोनं करणार. तुमच्या प्रत्येक मताची अनमोल किंमत मी तुम्हाला त्या कामाच्या स्वरूपानं परतफेड करणार. मी सर्वसामान्य घरातला असल्यामुळं माझ्या दारात तुम्ही यायचं नाही, तर मी तुमच्या दारात नगरसेवक म्हणून येणार आणि वॉर्ड क्रमांक 11मध्ये जे काही 26,000 मतदार राजा आहेत त्या प्रत्येकाच्या घराच्या पाठीवर मी नगरसेवक पदे लावणार, हा माझा ठाम विश्वास आहे.
कशा प्रकारे महिला वर्ग म्हणा, आबालवृद्ध म्हणा, यंगस्टार म्हणा, कशा प्रकारे आपल्याला प्रतिसाद लाभतोय? गल्लोगल्ली आपण फिरतोय, अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल तुम्ही?
खरं तर आज जर बघितलं तर माता बंधू भगिनींचा लहानांपासून ज्येष्ठांपर्यंतचा आशीर्वाद नेहमीच माझ्या पाठीशी आलेला आहे आणि ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना या निवडणूक माझी त्यांनीच हातात घेतलेली आहे. ही निवडणूक जनतेनं हातात घेतल्यामुळं कार्यकर्त्याची निवडणूक काय असते हे त्यांनी आत्ता दाखवून दिलेलं आहे. मी एक सामान्य कुटुंबातील मुलगा आहे. माझे आईवडील शेतकरी आहेत. राजकीय पार्श्वभूमी माझ्या मागं कुठलीही नाही आहे. पण मी आज काम करत असताना ही आहेत म्हणून मी आहे, हा माझा पहिल्यापासून अजेंडा आहे. या उद्देशाने मी निवडणूक जिंकत आहे. माझ्या पाठीशी नेहमीच नेहमीच माझ्या पाठीशी लहान मोठे बंधू आहेत, त्यांच्या आशीर्वादाने मी पुढे जात आहे आणि मला एक ठाम विश्वास आहे. आज आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी आमच्या लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. लोकांना काहीतरी बदल हवा आहे. आजचं राजकारण तरुणांच्या हातात द्यायचं आहे. या उद्देशानं मला या ठिकाणी नक्कीच या प्रभागातून संधी मिळणार आहे, माझा विश्वास आहे.
क्रमांक ड मध्ये कुणाल शिंदे साहेब यांच्यासोबत काही नरनारी महिला वर्ग मोठ्या प्रमाणात सोबत त्यांच्या फिरत आहेत. आपण एका महिलाला विचारूया, कशा प्रकारे प्रतिसाद लागतो दादांना?
11 मधून कुणाल उर्फ कुमार शिंदे हा निवडणुकीला उभारलाय. तो माझा मामा आहे आणि गेले कित्येक वर्ष तो खूप झटत आहे. काही पण समस्या असेल तर त्याच्याकडे ते निवारण आहे आणि मला ही खात्री आहे की ह्याचं सगळं काम बघून, त्याचं नेचर बघून मला असं वाटतं की 11 ड आणि 11 या वॉर्डमधून कुणाल मामा हा निवडून येणार, ते पण बहुमतांनी. हा आमचा सगळ्यांचाच ठाम विश्वास आहे आणि आमचा फुल सपोर्ट आहे त्याला आणि जनतेचा पण फुल सपोर्ट आहे असं मला वाटतं.